शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी यश फर्टिलायझर तासगाव यांच्यामार्फत आपले शेतकरी आकाश पाटील म्हाळंगी यांच्या प्लॉटवर आले असता एकदम असा प्लॉट साहेबांनी कसा सांभाळाय बघा. कुंभार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा मूलमंत्र घेऊन पाटील साहेबांनी हा प्लॉट बघा कसा सांभाळलाय. ह्या बुडापासून ही काडी रंगत आलेली आहे आता ही. तर शेतकरी बांधवांनी हा प्लॉट बघा. म्हाळंगी धाराशिव ह्या गावामध्ये हा प्लॉट आहे.
नमस्कार, मी आकाश पाटील, राहणार म्हाळंगी, तालुका जिल्हा धाराशिव. गेल्या वर्षी प्रथमच खरड छाटणीच्या नियोजनासाठी तासगावला कुंभार सरांना ट्रेनिंग घेतलं होतं आणि खूप उत्तम असा रिझल्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोड्यातून घड निघणं निघण्याची अवस्था ही पहिल्यांदाच मी बघितली, कारण ते आम्हाला माहीतच नव्हतं की खोड्यातून घड निघतात. आणि त्याच्यावर आम्ही मागच्या वर्षी जसं ऑक्टोबर छाटणीमध्ये आम्ही मोरचूचा वापर करत नव्हतो, पण आज आम्ही काही प्रयोग केलेत कुंभार सरांच्या मार्गदर्शनाखाली, पण खूप यशस्वी प्रयोग झालेले आहेत. आज जवळजवळ एक दोनशे ग्रॅमचे घड आपण जे खोड्यातून निघलेले आहेत ते घड दोनशे ग्रॅम होईपर्यंत आपण जोपासलेत ते, आणि त्याच्यामध्ये त्याच्यावरती चुना मोरचूद एवढं मारतो आपण, पाच बोर्डोचे स्प्रे झालेत, पण कुठेही त्या घडाला डंक नाही किंवा कुठेही क्रॉचिंग नाही किंवा काही नाही. आणि याच्यावरनं एवढा कॉन्फिडन्स आला आहे सरांच्या मार्गदर्शनाचा की खूप खूप आणि अप्रतिम असा रिझल्ट आणि खूप कमी खर्चात. त्यावेळेस आमच्या फवारण्याचा खर्चसुद्धा पन्नास टक्केवर आला आहे दरवर्षीपेक्षा, आणि खूप खूप म्हणजे खूप छान असा उपक्रम आम्ही राबवला आहे. आता सरांच्या मार्गदर्शनाखाली अजून अजून जे काय उणीवा असतील ते सरांशी बोलून क्लिअर झाल्यात, पण कमी खर्चात दर्जेदार उत्पन्न हे जे वाक्य आहे सरांचं ते तंतोतंत आम्हाला यावर्षी लागू झाले. आणि गेल्या वर्षी आम्ही जेवढे शेणखत घातले होते, जेवढे हे घातले होते सगळे फवारण्या पूर्ण पन्नास टक्केवर आला, सगळा खर्च पन्नास टक्केवर आला. धन्यवाद.